Arigato Japan. मूळ लेखक व अभिवाचन अमित भावे. हा लेख बृहन महाराष्ट्र मंडळाकडून प्रकाशित होणाऱ्या वृत्ताच्या ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दिवाळी अंकात समाविष्ट आहे. जपानला आयुष्यात कधी दुसऱ्यांदा ट्रीपसाठी जाण्याची वेळ येईल असं मला सांगूनही खरं वाटलं नसतं, पण सुदैवानं तशी संधी जून दोन हजार पंचवीसमध्ये मिळाली. त्याला महत्त्वाचं कारण ठरलं की ह्या वेळेस आमच्या दोघांच्याही आईबाबांना आमच्याबरोबर घेऊन जायचं. त्यांचा होकार आल्यावर अतिशय उत्साहात आमचं नियोजन सुरू झालं. आमच्या मुलीसकट आमची सात जणांची टीम असल्यामुळे आणि त्यातले तीन जण वयानं पंच्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त असल्याने ट्रीपची ठिकाणं, खाणंपिणं आणि प्रवासावर खूपच बंधनं आली होती. तसंच दुसऱ्यांदा जात असल्यामुळे आम्हालाही काही नवीन गोष्टी नक्कीच बघायच्या होत्या. टोक्योमध्ये पोचल्यावर पहिल्यांदा जपानचा राजा मेईजी आणि राणी शोकेन ह्यांच्या स्मरणार्थ बांधलेल्या मेईजी जिंगू समाधीला भेट दिली. एकशे सत्तर एकरच्या परिसरात एक लाखाच्या वर घनदाट झाडांनी नटलेल्या जंगलात ही सुंदर समाधी आहे. गर्द झाडांच्या शीतल छायेतून चालत जात असताना अरण्य स्नानाचा अनुभव घेतला. त्याने मन खूप प्रफुल्लित झालं. प्रवासाचा शीण कुठल्या कुठे निघून गेला आणि आमची ट्रिप खूप यशस्वी होणार आहे याची खात्री पटली. त्यानंतर शिंजुकू येथे जाऊन मेट्रोपॉलिटन बिल्डिंगच्या पंचेचाळीसाव्या मजल्यावरून खूपच विलोभनीय अशा टोकियो शहराचं चहूबाजूंनी दर्शन घेतलं. सर्वत्र इमारती खूप दाटीवाटीनं असल्या तरी शहर खूप आधुनिक वाटतं. इमारती आखीव रेखीव आहेत व शहरातली स्वच्छता वाखाणण्यासारखी आहे. शिंजुकू हा भागही शॉपिंगसाठी प्रसिद्ध आहे. सर्व मंडळी दमल्यामुळे लगेच गिंझा येथे जाऊन जेवायचा बेत केला. तेथील रेस्टॉरंटमध्ये आम्ही ऑर्डर दिल्यावर चक्क एक रोबो आमचे पदार्थ घेऊन आमच्या टेबलापाशी आला. आम्हा सगळ्यांसाठीच हा एक अनोखा अनुभव होता. खूप भूक लागलेली असतानाही आम्ही सगळे त्याचे फोटो आणि व्हिडिओ काढण्यात रमलो. गिंझा हा भाग लक्झरी ब्रँड्सच्या दुकानांसाठी प्रसिद्ध आहे. तिथे काही वेळ भटकंती आणि खरेदी केल्यावर आम्ही आसाकुसा येथील प्रसिद्ध सेन्सोजी मंदिर बघायला गेलो. मंदिराच्या रस्त्यावर दुतर्फा जपानी खाद्यपदार्थांची आणि भेटवस्तूंची तुडुंब गर्दीनं भरलेली दुकानं होती. खूप पर्यटक स्त्रिया हौशीनं पारंपरिक किमोनो घालून हे मंदिर बघायला आलेल्या होत्या. प्रवेशद्वारावरच्या भव्य कंदिलाच्या खाली ग्रुप फोटो आवश्यकच होता.
एका दिवसाच्या प्रवासातून तोक्योच्या प्रचंड व्याप्ती असलेल्या रेल्वेच्या जाळ्याची सर्वांनाच भुरळ पडली होती. नवलाईची गोष्ट म्हणजे तोक्यो शहरात एकूण आठशे ब्याऐंशी स्टेशन आहेत. प्रत्येक स्टेशनवर उंचच उंच सरकते जिने, वेगवेगळ्या भुयारी मजल्यांवरचे चकाचक प्लॅटफॉर्म्स, तितक्याच देखण्या ट्रेन्स आणि सर्वांवर कडी म्हणजे हा अवाढव्य कारभार अतिशय शिस्तीत आणि सुरळीत. कुठेही गोंधळ नाही की गडबड नाही. सर्वत्र मशीनद्वारे होणाऱ्या इंग्रजीतल्या मुबलक घोषणा आणि पर्यटकपूरक सूचना. युरोपपेक्षाही जपानमध्ये पर्यटकांची जास्त काळजी घेतलेली आढळून येते. जपानी येत नसल्यामुळे अडलं आहे असं आमचं कुठेच झालं नाही. आता सर्वांनाच प्रतीक्षा होती ती शिंकान्सेनमधून प्रवास करण्याची. दुसऱ्याच दिवशी तोक्योपासून ओसाकापर्यंत असा खूप विलक्षण बुलेट ट्रेनचा प्रवास झाला. हा शिंकान्सेनचा जपानमधील सर्वात व्यग्र मार्ग असून दिवसाला जवळपास एकशे वीस गाड्या तोक्यो ते ओसाका धावतात. ओसाकाला पोचल्यावर लगेच प्रसिद्ध अशा आठ मजली उंच ओसाका कॅसलला भेट दिली. कॅसलवरची सोन्याची नक्षी खूपच आकर्षक होती. सध्या कॅसलचं एका म्युझियममध्ये रूपांतर करण्यात आलेलं आहे. आजूबाजूची घनदाट वनराई उन्हाळ्याच्या दिवसात सर्व परिसरावर थंडगार हिरवी चादर पसरल्यासारखी दिसत होती. आठव्या मजल्यावरून ओसाका शहराचं विहंगम दर्शन झालं. जपानमध्ये असे शंभरच्या वर कॅसल्स आहेत. रात्री बाहेर पडलो ते दोतोनबोरी या गजबजलेल्या बाजारपेठेची सफर करण्यासाठी. इथल्या बिल्डिंग्सवरच्या निऑन साईन्स खूप प्रसिद्ध आहेत. संपूर्ण बाजार आणि आजूबाजूचे रस्ते प्रचंड गर्दीने फुलून गेले होते. तितकीच गर्दी इथल्या नानाविध पदार्थांनी नटलेल्या सीफूडसाठी प्रसिद्ध असलेल्या रेस्टॉरंट्समध्ये होती. पुढच्या दिवशी आम्ही क्योतोचे किंकाकुजी हे सुवर्ण मंदिर बघायला गेलो. सोन्याच्या भिंती असलेलं हे मंदिर तिथल्या मनोहारी तळ्याच्या पार्श्वभूमीवर चकाकत होतं. तळ्याच्या भोवती खूप छान जपानी मेपलची झाडं आहेत. बाजूचा ट्रेल एका सुंदर जपानी बागेची सफर घडवून आणतो. त्यानंतर गेईशा या जपानी नर्तकींची गल्ली व तिथली आकर्षक घरं बघून क्योतोच्या बाजारपेठेतून एक फेरफटका मारला.
तिथून रेल्वेनेच नारा येथील तोदाईजीचे प्रसिद्ध बुद्ध मंदिर बघायला गेलो. येथे जगातली सर्वात उंच अशी बुद्धाची मूर्ती आहे. सगळ्यात उंच मूर्ती भारतात नसून जपानमध्ये आहे ह्याचं आश्चर्य वाटल्याखेरीज राहवलं नाही. या मंदिराकडे जाताना रस्त्यात शेकड्यांना हरणं दिसली, ज्यांच्याबरोबर खेळण्यात खूप मजा आली. ही हरणं खूपच माणसाळलेली आहेत. आपण एकदा त्यांना काही खायला दिलं तर सारखी आपल्या मागे येत राहतात आणि आपली छान करमणूक करतात. इथले मोची स्वीट्स खूप प्रसिद्ध आहेत. नंतरच्या दिवशी जवळपास दोन तास रेल्वे आणि फेरीने प्रवास करून मियाजिमा या निसर्गरम्य बेटाला भेट दिली. इथे पाण्यात खूप भव्य तोरी गेट आहे व त्याच्या किनाऱ्यावरच बाराव्या शतकात बांधलेली इत्सुकाशिमा ही शिंतो समाधी आहे. त्यानंतर दायशोईन मंदिराला भेट दिली. थोड्याशा पायऱ्या चढून गेल्यावर खूप प्रेक्षणीय मंदिरांचा परिसर आहे. इथे गणेश, सरस्वती आणि कुबेराच्या मूर्त्या आहेत. तसंच हजाराच्या वर अशा बुद्धाने दीक्षा दिलेल्या त्याच्या शिष्यांच्या वेगवेगळ्या भावभावनांमधील दगडातील मूर्त्या आहेत. आणखी पुढे हजार कंदिलांची आरास केलेलं एक सुंदर मंदिर आहे, ज्याच्या आत जाऊन आपल्याला खूपच प्रसन्न व आल्हाददायक वाटतं. उदबत्तीचा दरवळणारा सुवास वातावरण भारून टाकतो. ओसाका जवळच असलेल्या कोबे या सुंदर शहरी पुढच्या दिवशी गेलो. इथे रोपवेने एका उंच डोंगरावर गेलो. तिथून कोबे शहर, दूरवर ओसाका बंदर व किनारपट्टीचं चित्ताकर्षक दृश्य दिसतं. सबंध परिसर हा इतक्या दाट झाडीने नटलेला आहे की आपण शहरात आहोत ह्याचाही विसर पडावा. इथे खूप सुंदर अशी हर्ब गार्डन आहे. वेगवेगळ्या फुलांच्या, मसाल्याच्या आणि औषधी वनस्पतींच्या सुगंधाने आम्ही मोहरून गेलो. ट्रिपच्या शेवटच्या दिवशी जवळपास चार तास प्रवास करून आम्ही की कात्सुराला गेलो. तिथपर्यंतचा रेल्वेचा प्रवास जपानच्या ग्रामीण भागातून झाला. सर्वत्र भाताची शेती व त्याला लागून असलेली टुमदार आटोपशीर घरं नजरेस पडतात. उंच डोंगरांमधून गाडी जात राहते, पण गच्च हिरवीगार झाडी आणि बांबूची वने कधीच आपली साथ सोडत नाहीत. या सदाहरित निसर्गाचं कायम अप्रूप वाटत राहतं. नाची इथे जपानमधील सर्वात उंचीवरून कोसळणारा धबधबा आहे. थोडंसं चढून गेल्यावर कामी हाचिसान याची समाधी आहे. या समाधीतील केशरी रंगाच्या पॅगोडाच्या बरोबर मागे कोसळणारा हा धबधबा हे एक विलोभनीय दृश्य आहे.
इथूनच पुढे कुमानो नाची ताईशा, कुमानो होंगू ताईशा व कुमानो हायातामा ताईशा या तीन प्रार्थनास्थळांचा ट्रेल सुरू होतो. इथला हिरवाकंच निसर्ग आम्ही पुरेपूर डोळ्यात साठवून ठेवला. जपानी लोकांचं आदरातिथ्य खूपच प्रशंसनीय आहे. परंपरा आणि निसर्गाविषयीचा आदर व कृतज्ञता कायम जाणवत राहते. सर्व देशातील स्वच्छता कौतुकास्पद आहे. ती इथल्या राष्ट्रीय अभिमानाची गोष्ट आहे. तंत्रज्ञानातील प्रगतीविषयी आपण जाणतोच, पण त्याचा उपयोग आधुनिक जगातील घसरणारी लोकसंख्या, वृद्धत्व, एकटेपणा ह्यासारख्या समस्यांवर मात करण्यासाठी केलेला दिसून येतो. शिंतो आणि झेन बौद्ध धर्मांच्या तत्त्वज्ञानातून येणारी जीवनाविषयीच्या अपूर्णतेची, अनिश्चिततेची जाणीव अत्यल्प जीवनशैलीचा पुरस्कार करताना दिसून येते. आवर्जून उल्लेख करण्याजोग्या जपानमधल्या गमतीशीर गोष्टी म्हणजे कॅट कॅफे, नाविन्यपूर्ण संडास, सेवन इलेव्हनची मुबलक सुविधा दुकाने, वेंडिंग मशीन्स, ॲनिमेची क्रेज आणि इथल्या माचा ग्रीन टीचे विविध खाद्यपदार्थ. जपान सोडताना आमच्या सर्वांच्याच मनात एक नितांत सुंदर, निसर्गप्रेमी आणि प्रगतिशील असा देश बघितल्यामुळे विलक्षण आपुलकीची भावना होती यात काहीच नवल नाही. या सर्वांगसुंदर अनुभवाबद्दल जपानी लोकांना त्यांच्याच भाषेत म्हणावंसं वाटतं, आरिगातो. धन्यवाद.